नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आपण पुन्हा एकदा शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी, त्याच पद्धतीने विविध शासकीय सबसिडीच्या योजना आणि त्याच्याअंतर्गत कुठले कुठले उद्योग व्यवसाय करता येऊ शकतात याबाबत माहिती देणारा एक वेबिनार आयोजित करत आहोत. वेबिनार होणार आहे 15 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता. ऑनलाईन आहे. गुगल मीटवर आपल्याला हा सगळा वेबिनार अटेंड करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं, या वेबिनारसाठी कुठल्याही प्रकारची नोंदणी फी नाही. हा वेबिनार अगदी फ्री आहे. आपण सगळेजण त्यामध्ये पार्टिसिपेट होऊ शकतात. फक्त त्याची आधी नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे. त्या लिंकवर जाऊन आपण तो फॉर्म फिलअप भरल्यास आपल्याला त्या गुगल मीटची लिंक, त्याचा पासवर्ड आणि इतर सगळी माहिती आपल्याला व्हॉट्सअपला उपलब्ध करून देण्यात येईल. हा वेबिनार आयोजित करण्याचं मुख्य कारण म्हणजे बऱ्याच दिवसापासून आपण अशा पद्धतीने ऑनलाईन वेबिनार घेतला नव्हता. आपल्यापैकी बऱ्याच जणांचे शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणीबाबत आमच्याकडे नियमित माहिती आणि प्रश्न येत होते, तर त्याला कलेक्टिव्हली सगळ्या जणांना या ठिकाणी उत्तर दिलं जाईल. बऱ्याच काही नवीन सबसिडीच्या योजना डिक्लेअर झालेल्या आहेत, जसं की कृषी समृद्धी योजना आहे, केंद्र सरकारने आत्ता नुकतीच लॉन्च केलेली कृषी धन-धान्य योजना आहे, पोकरा 2 याचे शेतकऱ्यांसाठी अर्ज सुरू झालेत. लवकरच शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी सुद्धा अर्ज सुरू होणार आहेत. त्याच पद्धतीने स्मार्ट 2.0 बाबत काय काम सुरू आहे, मॅग्नेट 2.0 ही कुठपर्यंत आहे, साधारणतः कधीपर्यंत सुरू होऊ शकते, त्याच पद्धतीने PMFME आणि इतर बऱ्याच काही योजनांची माहिती आपण या वेबिनारमध्ये करून घेणार आहोत. आणि त्याच्या अंतर्गत अनुदान कसं आहे, त्या योजनांसाठी आपल्याला पात्र कसं होता येईल, या सगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा आपण या वेबिनारमध्ये घेणार आहोत. तसेच शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करण्यासाठी आपल्याला किती संचालक लागतील, संचालक घेताना काय काळजी घेतली पाहिजे, या ज्या काही शासकीय योजना आहेत यांची पात्रता अटी शर्ती काय आहेत, आपण कसं पात्र होऊ शकतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत भांडवलाची कशी उभारणी करता येईल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या वेबिनारमध्ये घेणार आहोत. आणि तसंच मला जी सगळी माहिती दिल्या गेल्यानंतर आपण नियमित ज्या पद्धतीने प्रश्नोत्तरं करतो त्याच पद्धतीने डिटेल स्वरूपामध्ये आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न मी या वेबिनारमध्ये करणार आहे. म्हणजे आपल्याला 1-to-1 communication करता येईल. बऱ्याचदा यूट्यूब व्हिडिओमध्ये काय होतं की मी आपल्याला माहिती देतो, आपले काही प्रश्न असतात, परंतु त्या प्रश्नांची उत्तरं आपल्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचवता येत नाही. ही यूट्यूबची एक मर्यादा आहे. परंतु ऑनलाईन वेबिनारमध्ये आपल्याला अशा प्रकारच्या कुठल्याही मर्यादा नाही आहेत. आपण त्यावर डिटेल स्वरूपामध्ये सविस्तर माहिती घेऊ शकतो. आणि या वेबिनारला सहभागी झाल्याचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामध्ये इतर पार्टिसिपेंट्स पण असतात, ते आपले वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला जी काही माहिती आहे त्यापेक्षा अतिरिक्त माहिती उपलब्ध होते. जे बऱ्याचदा काही माहिती असते की जनरल असते, आम्ही ती सांगताना आपल्यापर्यंत पोहोचवताना कदाचित ती राहून जाते, परंतु इतर जणांच्या प्रश्नांच्या माध्यमातून ती माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. या सगळ्या गोष्टी या वेबिनारमध्ये होणार आहेत. तर मग आत्ता लगेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन या वेबिनारसाठीची जी काही लिंक आहे त्या ठिकाणी जाऊन नोंदणी करा. वेबिनार अगदी फ्री आहे. 15 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजता आपण सगळे या वेबिनारला भेटूयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या वेबिनारबाबत माहिती होईल. ज्यांच्या आधी शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ज्या काही सबसिडीच्या योजना आहेत त्याच्याबाबत त्यांना माहिती होईल आणि या वेबिनारमध्ये त्यांना सहभागी होता येईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.